नमस्कार मंडळी, मी मिळावा वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनल करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आता आपण अ, बघतोय आपल्या वारंगांची तुळसुली या ठिकाणी असणार हे आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं मखर, ज्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि अ, ह्या ठिकाणी गणपती बाप्पांची अ, चित्रसुद्धा या ठिकाणी साकारलेलं आहे आणि ते नेमकं साकारले गणेश मूर्तिकार वारंग, त्यांची ओळख आपण करून घेतोय. नमस्कार, अ, नाव तुमचं?
नमस्कार. अनिल जगन्नाथ वारंग.
अनिल वारंग आपल्यासोबत आहेत. हा जो आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा जो मखर दिसतोय अ, त्याविषयी काय सांगाल आणि तुमच्याविषयी?
ही एक कल्पना बारा ज्योतिर्लिंग म्हणजे शंकर पार्वतीचं ज्यावेळी हे शंकराची पार्वती उपासना करते त्यावेळी असं कल्पना आली की बारा ज्योतिर्लिंगाची हे केल्यानंतर ते होणार. मग आम्हाला ते आवडलं म्हणून आम्ही बारा ज्योतिर्लिंग प्रगट केलं आणि ते लोकांना आवडायला लागलं म्हणून पूजेला मखर वगैरे लोक न्यायला लागली. आज माझ्याकडे स्वतःकडेच असल्यामुळे मी ते लावलेलं आहे.
ओके, या ठिकाणी खूप स्वतः आणि तुम्ही गणेश मूर्तिकार आहात. अ, साधारणतः अ, मुंबईवरून तुम्ही इकडे येऊन पुन्हा एकदा गणेश मूर्ती या ठिकाणी साकारतायत.
चालू केली.
साधारणतः वारंगाची तुळसुली या गावातील आणि पंचक्रोशीतील सुद्धा गणपती यांच्याकडे येत असतात. अ, निश्चितच माझा सिंधुदुर्ग मिळात वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही गणेश चित्रशाळा आपल्याला बघायला मिळणार. हे आगळं वेगळं स्वरूपाचं जे अ, मखर आहे ते दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो. अ, धन्यवाद काका.
धन्यवाद.